नमस्कार आत्याबाई,
आले आज नमस्कार चमत्कार काय धोरण आहे गाड्या?
तुमच्या भेटीला आले मी.
का ग माय, काय लय दिवस झालं तर काय भेट करून शिन?
भेटच करावं म्हणलं आज थोडी.
हा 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 कशासाठी?
हम्म. मग कसे आहेत, बरे आहेत का तुम्ही?
लय चांगले आहे, मस्त आहे.
मस्त आहे का?
हो.
बरं बरं. काही नाही, आज अं, घरचं सगळं संपलं होतं, पीठ मीठ तेल सगळंच, म्हणजे किराणा संपला, पीठ बी संपलं आणि तांदूळ बी संपलं.
हम्म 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 हम्म
तर म्हणलं चला आत्याबाई आज हटला जेवायला नेत्यात, म्हणून म्हणलं चला ह्यांच्याकडे आता जावं. मी नटून खटून आले, लिपस्टिक लावली, इचरलंय, टिकली, कुंकू, अंगठ्या, वॉच घालून आले.
हम्म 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 पण जायचंय कुठं वाच करून?
तिकडं हटला जेवायला.
कुठं? अन
तुमची ती अर्धी पगार नाही का येत, अर्धी पगार?
हा हा
तर मग म्हणलं आता तुम्ही कवा नेत नाहीत ना, काय करणार आहेत अर्ध्या पगारीचं, म्हणून म्हणलं आज नेतात काय की.
हा हा जेवायला वय?
हा, सगळ्यालाच नेतात म्हणलं.
जेवायचंय का तुला? जेवाय कुठं जायचंय?
शेवग्याच्या शेंगा करायच्यात काय घरी?
हो करते ना शेवग्या शेंगा, हात लावून नको त्याला.
चिर चिरून देते ना शेवग्याच्या शेंगा.
मला येतात ना चिरायला. कोणी हाटलाच जायचंय?
नाही म्हणजे कोणचे बी आपलं वडापाव भजे म्हणलं हो, म्हणजे तसलं नाही, पनीर बिनीर तसलं नाही.
हा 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 हो पण कुठं जायचंय सांग ना मला नेमकं.
अहं, माझ्या लय पोटात दुखायला लागले, नगच हाटलात जेवायचं.
हम्म. का शेंगाला बघून दुखायला लागलं काय?
ते हो, मला शेंगाच लय आवडत येत, ह्या शेंगा करू.
हा तेच म्हणलं, शेंगाला बघून पोटात दुखा. आणि तुझ्या डोक्यात कुणी खूळ घातलं ही पगारीचं?
नाही, अर्धी पगार म्हणलं येत असेल ना.
हा तुला आजपर्यंत तुला दिसलं नाही, आज कुणी खूळ घातलं तुला डोक्यात हे? हा
तेच म्हणले होते, ते म्हणले होते अं, मम्मीला अर्धी पगार येते, आपण जाऊ जेवायला, म्हणून मग म्हणलं
काय म्हणला होता त्यो? हा हम्म हम्म अरे काय तुमची शाळा आहे र.
नेकी का तिला जेवायला?
आ तुम्ही बसल्यावर हीच पाच वाजता जेवण करतात आणि हीच कुठाने करतात का काय घरात राहून?
बिचारी भुकेली रे. आणि नेकी का जेवायला?
होय, गावाचं नाव गिरवलं आणि रंजून शिरले की जिरवली, हीच तुम्हाला हाय बघा कुठने आहे हो.
नेकी का तिला?
नुसत्या लोकांच्या घरावर कुठं ढ्यापसा पडतोय आणि कुठं नाही त्याच्या शोधावरच आहेत तुम्ही.
न्या की हो मला जेवायला.
कुठे जेवाय जेवाय करून शिन चांगली मांजर दाबल्यावर आली हळूच आणि मला म्हणती अर्धी पगार तुला बरं, अर्ध्या अर्ध्या पगारची ही झाली ग. हा आणि तुला तीन हजार रुपये भैजे आले, मला विचारलंस का तो?
कशाचे तीन हजार?
ती लाडक्या बहिणीची विचारलंस का मला?
अगं ते आले बी, अगं ते आले बी बाबू, गेले बी बाबू.
ती कुठं गेली ती सासू तवा? होय,
आले बी बाबू, गेले बी बाबू.
माझे गेले, आबोलू गेले आणि बाबू बी गेले, माझे बी गेले, माझे कुठं राहतात?
मला मला एक तर महिना आलाय, तुम्हाला सारखं येतंय ना, म्हणजे रोज
आणि मला काय दहा आलेत काय? हा
तुला कंटिन्यू चालू आहे की रेग्युलर?
येते, कंटिन्यू ना सुरू आहे ना रेग्युलर.
असं आहे वय. तुला कोण म्हणलं मला पगार चालू आहे म्हणून?
रेग्युलर चालू आहे.
मला सांग बरं.
मला मला सूत्रांद्वारे समजलं ना.
सूत्रांद्वारे समजलं, दुसरं नाही तुला सूत्रांद्वारे समजत ग. पैशाचा बरा हिशोब लावा येतो तुला.
निकी का तिला?
तुम्हाला अहो तुम्हाला माहितीये का, म्हणजे प्रोटीन खाल्लेलं लय चांगलं असतं शरीरासाठी.
हा हा मग खा की प्रोटीन खाण्याच्या कांद्याचं पोतोय खायतून तोड.
ते पनीर मध्ये असतंय.
ही बी पनीर मध्येच टाक.
आणि पनीरची भाजी हाटलात लई चांगली बनती, मग हाटलात आपण जाऊ आणि तुम्ही आज खाऊ घाला.
हम्म. हा हा
मी आता माझ्या लाडक्या बहिणीचा पुढचा हप्ता आला का
मला नको, तुझ्या लाडक्या बहिणीचा तूच खा आणि सख्या बहिणीचा तूच खा, मला न ग.
पुढच्या पुढचा हप्ता आला का तुला आम्ही पुढचा हप्ता आला का तुला?
हो पुढचा तुझी तुलाच, मला न ग. आज चल ना, आज चल.
तुला फाईव्ह स्टार म्हणते.
आता माझे ते तीन हजार संपले ना,
मग कुठं संपले विचारलंस का मला तो? हा सासू हाये म्हणून तो मला विचारच का लाडक्या बहिणीचे पैसे एवढे आलेत म्हणून?
मला ते देणं पाणी झालं ना माझं. अव लाडक्या भावाने लाडक्या बहिणीसाठी पाठविले, ते फक्त लाडक्या बहिणीनेच वा- खर्चावं लागते.
हा मग मग सासूला बी म्हणायचं नाही एखादा कप चहाचा देते म्हणून त्या त्यातून.
नाही नाही तसं नाही ना, लाडका भाऊ अकाउंट मधून डायरेक्ट मायनस करतोय, काढूनच घेतोय.
हा कसं काय?
जर दुसऱ्याला समजलं का हे पैसे कुणी खर्चिलेत, दुसऱ्याने खर्चिलेत एक रुपये बी, मग कसं
हम्म असं आहे व्हय. हम्म हम्म
बरं निकी का तिला खायला?
बरं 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 नेते तुला खायला, नेते शेंग दाखवून शिन.
हम्म.
थांब जरा तुला. हो
मी माझा पुढचा हप्ता आला का
गप. पुढचा आला मला ला महिन्याची आशा दाखवायला लागली का काय?
पुढचा पुढच्या हप्त्यावर नेते तुम्हाला.
इडी फिडी समजीला का बुद्धू फिदू समजीलाय मला तो?
तुम्हाला एक माझ्या विश्वासच नाही. तुम्ही तुम्ही आज मला खाऊन आणा, मी तुम्हाला
काय विश्वास धरू का तुझा मी? तर उठ झाली हळूच मांजर दाबल्यावर मांजराच्या पावलाने आली तर कुठं हाटलात नाही म्हणून ती बरं कळत हाटल्यात.
पुढच्या हा आठ हा आला का मी तुम्हाला नेते.
दिवसभर सासू कुठे गेली मग ते नाही विचार केलास? हा होय,
दिवसभर तवा खिचडी केली होती ना,
तवा नाही सासू सासू सही झाली.
नाही तवा खाल्लं होतं ना.
मग मला मला विचारलं का नाही तो?
हा हा नाही म्हणलं तुम्ही खातात पितात कशाला उगाच माझा ताण घेऊ तुम्हाला.
हा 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 हो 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 हो
चला माझी मीटिंग आहे आता, माझं
जा जा तुझ्या मिटिंगीलाच जा, मिटिंगीला. कुठं शिकाय मिटिंग?
माझं सेमिनार आहे ना आता फाईव्ह फाईव्ह स्टार हॉटेलला.
कुठं शिक? असं आहे व्हय. आणि मग इथं कशाला आलीस मला विचाराय?
तुम्हाला तुम्हाला यायचं का माझ्यासोबत जेवायला?
मला नाही येत ती.
ओके, माझी बी एम डब्ल्यू वेट करते.
ओट तुझे डब्ल्यू कर ना तर बबल्यू कर.
बरं बरं मी तुम्हाला भेटते नंतर. शिट, मला फोन पण येतोय.
हा, निघ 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 निघ.
माझ्या मॅडम आहेत ना senior senior.
हो मॅडम जा, संडासला बसल्या तुझ्या मॅडम. उठ उठ झाली. चल hello उठ.
Hello hello हा I am coming, reaching just in five minutes.
अगं उठ ना, जा ना.